या जगामध्ये सिकंदर नावाचा एक फार मोठा राजा झाला, तुम्ही ऐकलेलं आहे. असं म्हणतात सिकंदराचा गुरु ॲरिस्टॉटल. गुरुवर निष्ठा किती असली पाहिजे आणि गुरुचं मोठेपण काय असतं याकरता सांगतो. एकदा सिकंदर आणि ॲरिस्टॉटल रस्त्यानं जात होते, घोड्यावर होते दोघे. ऐका, सिकंदराचा गुरु ॲरिस्टॉटल म्हणजे आज जे काही सिकंदराचा आपण इतिहास वाचतो त्याच्या पाठीमागे त्याच्या गुरुची भूमिका आहे. मग हा ॲरिस्टॉटल महान गुरु आहे. जगातले जे थोडेफार महान गुरूंचं नाव घेतले त्याच्यामध्ये ॲरिस्टॉटल आहे. मग हे जात होते, समोरून एक नदी वाहत होती. नदीला पाणी जरा जास्त वाटलं. मग तो ॲरिस्टॉटल सिकंदरला काय म्हणतो ऐका. तो म्हणतो, अरे पाणी जरा नदीला जास्त वाटतंय, मला असं वाटतं नदीला पाणी जास्त आहे, घोडा टाकणं पाण्यामध्ये जरा धोकादायक आहे, तेव्हा आपण काय केलं पाहिजे, आधी मी घोडा पाण्यात उतरवतो. कोण म्हणतं? ॲरिस्टॉटल गुरु सिकंदराचा. आधी मी घोडा पाण्यात टाकतो, जर मी पहिल्या तीराला गेलो तर याचा अर्थ पाणी कमी आहे, धोका नाही, मग तू ये, कारण तू वाचला पाहिजे, तू महान राजा आहेस, तू मागे शिल्लक राहायला पाहिजे, म्हणून आधी घोडा मी टाकतो. असं ॲरिस्टॉटलचं बोलणं संपतं न संपतं तो सिकंदराने क्षणाचाही विचार न करता घोड्याला टाच मारली आणि घोडा पाण्यात उतरवला आणि पहिल्या तीराला जाऊन उभा राहिला आणि गुरुला आवाज दिला. म्हणले, गुरु महाराज पाणी जास्त नाही, कमी आहे, या इकडे. ॲरिस्टॉटलला राग आला. म्हणले, जो शिष्य आतापर्यंत ज्याने कधी माझी अवज्ञा केली नाही, ज्याने कधी माझा शब्द मोडला नाही, आणि आज खुशाल मी सांगितलं आधी मी उतरणार मग तू उतरायचं, असं काय केलं? म्हणून पलीकडे गेले आणि ते ॲरिस्टॉटल रागवले त्याच्यावर, असं का वागला? तेव्हा सिकंदराने जे दिलेलं उत्तर आहे ते आताच्या सगळ्या विद्यार्थ्यांकरता आहे बरं का, कीर्तनात एवढं लक्षात ठेवायचं. काय उत्तर दिलं सिकंदराने? सिकंदराने आपल्या गुरु ॲरिस्टॉटलला उत्तर दिलं, म्हणले गुरु महाराज लक्षात ठेवा, तुम्ही म्हणले सिकंदरासारखा महान राजा मागे शिल्लक राहायला पाहिजे, तुमचं बरोबर आहे, पण एक सांगू का, जर या पाण्यामध्ये सिकंदरासारखा एखादा राजा वाहून गेलाय तर फारसा फरक पडणार नाही. एखादा राजा जर या पाण्यामध्ये सिकंदरासारखा वाहून गेला तर जगाला फारसा फरक पडणार नाही, पण हजारो नाही लाखो सिकंदर जो गुरु निर्माण करू शकतो तो गुरु मागे शिल्लक राहायला पाहिजे, ज्याचं नाव आहे ॲरिस्टॉटल, तो मागे शिल्लक राहायला पाहिजे. ही जी गुरुनिष्ठा आहे ती आमची संत साहित्य, आमचं वाङ्मय आम्हाला शिकवतं. म्हणून तर आमच्या संतांनी म्हणावं, बाबा गुरुवर आपण श्रद्धा ठेवली पाहिजे. आणि महाराज अलीकडच्या काळामध्ये शाळा महाविद्यालय यांची कंडिशन एवढी अवघड झाली की आमच्या सुनील महाराजांना माहिती होतं, मी एका महाविद्यालयाचा प्राचार्य होतो काही वर्ष. आम्हाला परीक्षा जवळ आली की बरं का महाराज लोक भेटायला यायचे. बरं लोक भेटायला आले का महाराज आमच्या पोराकडे लक्ष राहू द्या. आता कीर्तनात मला उलगडा करून सांगायला लावू नका, लक्ष राहू द्या म्हणजे ते कशा करता यायचे. बरं त्यातले त्यात महाराज असा प्रसंग आहे, मी वारकरी संप्रदायात असल्यामुळं माझं फिरणं असायचं, आपण त्यांच्या गावात गेलेलो असावं, मग ते म्हणायचे महाराज तुम्ही आमच्या गावात कीर्तन केलं होतं ना, मग ते जय हरी करायचे, मग आपण अजून अडचणीत यायचो, काय बोलता येत नव्हतं. आणि जय हरी महाराज तुम्ही आमच्या गावात, बरं एवढ्याने महाराज जर आटोपला नाही ना महाराज, मग आम्ही तुम्हाला दूध पाजलं होतं, आता दुधाचे उपकार झाले पुन्हा करावं काय, अवघड आहे लोकांचं. मग आता जेव घातलं होतं, दूध पाजलं होतं, काय करावं? मग मी म्हटलं काय करावं बाबा, अशी लोकं यायची. आणि बरं मला दुर्दैव या गोष्टीचं वाटायचं की अडाणी अशिक्षित माणसं असं बोलतील यात नवल वाटत नाही, पण चांगली चांगली शिकलेली माणसं, आमची मुलं पास झाली पाहिजे, आमच्या मुलाकडे लक्ष राहू द्या.
आणि बरोबर त्यांना असं ते म्हणले, महाराज तुम्हाला ढाब्यावरही नेलं असतं पण तुम्ही माळकरी आहे. आता ढाब्यावर कशा करता नेतात तुम्हाला माहिती आहे ते. पण मी काय सांगतोय, असं लोक बोलतात. मी हे याकरता सांगतो, माझं फक्त आज कीर्तनात तुम्हाला गांभीर्याने एक प्रश्न विचारायचा आहे की कॉफ्या करून जी पास होणारी मुलं आहेत, अशी मुलं जर कदाचित उद्या डॉक्टर इंजिनियर झाली, काय भविष्य असेल बरं आपल्या देशाचं? काय वाटतं तुम्हाला, काय भविष्य असेल? ही डॉक्टर इंजिनियर तर होणार नाही, पण जर चुकून झालीच समजा, झाली चुकून, तर तुम्हाला सांगतो, ही कॉफ्या करून पास झालेली मुलं, अशी मुलं मी पाहिली, त्यांना मराठी